सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या जल्लोषात साजरा. अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूल अंदरसूलमध्ये अठरावा वार्षिक स्नेहसंमेलन साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष अरुण भांडगे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी एस I Pralhad Pawar व आप्पासाहेब दिघे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते माता सरस्वती, सहकार महर्षी स्व गोविंदराव नाना सोनवणे, स्व मातोश्री शांताबाई सोनवणे व स्व ॲड सुभाषराव सोनवणे यांच्या प्रतिमांना पुष्पहार तसेच सुदाम सोनवणे यांच्या हस्ते सहकार महर्षी स्व गोविंदराव सोनवणे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर शिक्षक अझहर खतीब यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील विद्यार्थिनींनी स्वागतगीत सादर केले. कार्यक्रमाची प्रस्तावना प्रिन्सिपल अल्ताफ खान यांनी सादर केली. यानंतर प्रमुख पाहुणे P S I Pralhad Pawar, P S I Appasaheb Dighe Saheb, Eknath Janrao, Samarth Sonawane व संतोष घोडेराव यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर शाळेतील इयत्ता नर्सरी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी गणेश वंदना, स्वॅग से करेंगे सबका स्वागत, आईचा गोंधळ, एकच राजा, धडक धडक, मेरावाला डान्स, मोबाईल थीम, फुलपाखरू, मी आहे कोळी, चंदा चमके, बम बम बोले, शैक्षणिक थीम डान्स, चक धुमधुम, मल्हारी, बाजीराव मस्तानी, टुकूर टुकूर, आली उमलून, काळा चष्मा, lungi dance, karate, save girl child, rangoli ढोलना, काठीन घोंगडी, मेरे मन में शिवा, पिंगा पिंगा, फ्युजन सांग, शैक्षणिक ड्रामा व इतर गाण्यांवर नृत्य सादर केले. त्यानंतर प्रमुख पाहुणे पी एस I Pralhad Pawar साहेब यांनी आपल्या मनोगतात सांगितले की पालकांनी आपल्या पाल्यास मोबाईल देऊ नये. मोबाईलमुळे मुलांना वाईट सवयी लागतात व मुले गैरमार्गावर जातात. पालकांनी आपल्या पाल्यांच्या अभ्यासावर जास्तीत जास्त लक्ष द्यावे. त्यानंतर संस्थेचे संचालक तथा प्रशासकीय अधिकारी राजेंद्र गायकवाड सर यांनी स्नेहसंमेलनास पालकांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल आभार मानले व विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच खेळ, नृत्य व इतर परीक्षांवर सहभाग घ्यावा. सदर स्नेहसंमेलनास संस्थेचे अध्यक्ष अरुण भांडगे, उपाध्यक्ष सुदाम सोनवणे, सरचिटणीस अमोल सोनवणे, खजिनदार मकरंद सोनवणे, सहचिटणीस मयूर सोनवणे, संचालक आकाश सोनवणे, अंदरसूल ग्रामपालिकेच्या माजी सरपंच तथा विद्यमान सदस्या विनिताताई सोनवणे, राधाकिशन जेजूरकर, गुलाबराव सोनवणे, रामनाथ काका एंडाईत, भागीनाथ थोरात, अर्चना एंडाईत, जून कॉलेजचे प्राचार्य सचिन सोनवणे, सेमीच्या मुख्याध्यापिका जयश्री परदेशी, महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर सुवर्णा कडलग, गणेश सोनवणे, अझीम पटेल, सचिन घोडके, राजेश कांबळे, शर्मिला पवारसह इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळ सर्व संचालक, शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक अमोल आहेर, अझहर खतीब, माधुरी माळी, नीलिमा देशमुख, अर्चना एंडाईत, सुनीता वडे यांनी केले, तर आभार शिक्षक दीपक खैरनार यांनी मानले. योग न्यूज ब्युरो, सागर पाठक, अंदरसूल.